नमस्कार, रुचकर सूपमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज मी दाखवणार आहे ब्रेड पकोडा कसा बनवायचा. चला आज ब्रेड पकोडा बनवणार आहोत. मस्त बाहेर थंड वातावरण आहे, पाऊस पडत आहे. अशा मोसममध्ये ब्रेड पकोडा काय मस्त लागतो. इथे एक वाटी मी बेसन पीठ घेतलेलं आहे स्वच्छ चाळून. छोटी एक वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. इथे थोडासा ओवा घेतलेला आहे, असं चोळून टाकायचा. थोडीशी लाल चटणी, थोडंसं मीठ, जिरं आणि लसूण कुटून घेतलेला मस्त. याने छान चव येते बरं का, खमंग अशी. हे सर्व असं मिक्स करून घ्यायचं. आणि पाणी ओतून भिजवून घ्यायचं. आणि थोडीशी हळद. मिक्स करत करत असं दाटसर असं पीठ भिजवून घ्यायचं. बघू शकता, फेटून फेटून एकजीव करून घ्यायचं मस्त असं. थोडंसं घट्टसर झालेलं आहे, थोडं पाणी टाकून घेते. पकोडे वरून थोडेसे कडक झाले पाहिजे आणि आतून मऊ झाले पाहिजे, त्यासाठी थोडंसं गरम केलेलं तेल आणि परत मिक्स करून घेते. हे बघा, बघू शकता पीठ एकसारखं झालेलं आहे, दाटसर असं. चला आता ब्रेड कट करून दाखवते. इथे ब्रेड कट करून घेत आहे, त्रिकोणी आकारामध्ये कट करून घेते. इथे ब्रेडचे काठ काढले तरी चालतील, नाही काढले तरी चालतील. हे बघू शकता, अशा साईजमध्ये सर्व ब्रेड कट करून घ्यायचे.
चला आता पकोडे तळायला घेऊया. इथे बघू शकता मी बेसन पीठचं बॅटर घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये हे ब्रेडचे स्लाइस असे तुकडे टाकून घ्यायचे, मस्त असे भिजवून घ्यायचे पिठामध्ये. गॅसवरती गरम तेल ठेवलेलं आहे आणि हे तेलामध्ये सोडून घ्यायचे. बघू शकता. बघू शकता इथे खमंग असे तळून घ्यायचे आहेत. मी अगोदर फुल गॅस केला होता, आता मीडियम केलेला आहे. आलटून पलटून मस्त खमंग असे भाजून घ्यायचे, तळून घ्यायचे आहेत. सॉरी. अशा प्रकारे सर्व ब्रेड पकोडे तळून घेते. चला अशाच प्रकारे सर्व बनवायचे आहेत. अशा प्रकारे इथे मी सर्व ब्रेड पकोडे बनवून घेतलेले आहेत. मस्त असे वरून खरपूस असे भाजलेले आहेत, तळलेले आहेत, बघू शकता. आजची ही रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. आणि मस्त बाहेर पाऊस पडत आहे, गरमागरम करून खा. अशा साध्या सोप्या आणि नवनवीन रेसिपीसाठी रुचकर सूप या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत बाय बाय.